आपल्याच घरात राहणारी व्यक्ती आपल्याला त्रास का देते? घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. तिथे असावा प्रेमजिव्हाळा, नकोत नुसती नाती. शब्दामधूनही अर्थ निघावा, नकोच नुसती वाणी. अर्थालाही अर्थ असावा, नकोत नुसती नाणी. या कवितेमध्ये घराचं महत्त्व किती छान समजावून सांगितलं आहे. मित्रांनो, कामानिमित्त घराबाहेर पडलो तरी संध्याकाळी आपली पावलं घराच्या दिशेने ओढ घेतात. कधी एकदा घरी येतो असं वाटतं. छोटं असो की मोठं, आपलं घर म्हणजे आपली हक्काची, प्रेमाची, विसाव्याची जागा असते. पण अशा या मायेच्या घरट्यामध्ये काही सर्प आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करीत असतात. आपल्याच घरात राहणारी व्यक्ती आपल्याला त्रास देत असते, दुखवत असते. बाहेरच्या परक्या माणसाने दुखावलं तर आपण त्याकडे दुर्लक्ष करू शकतो, पण आपल्याच घरातला माणूस जेव्हा आपल्याला दुखावतो तेव्हा हृदयात खोलवर जखमा होतात. ज्यांच्यासोबत आपण रोज राहतो, बोलतो, उठतो, बसतो, त्यांचं असं विषारी वागणं मनाला खूप त्रास देतं. असं का होतं? घरातली लोकं त्रास का देतात? ही समस्या जवळजवळ प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी येतेच. काही लोकं बोलून व्यक्त होतात तर काही फक्त मनात ठेवतात आणि मग आयुष्यात खूप पुढे निघून गेल्यावरही या आठवणी आपल्याला काट्यासारख्या टोचत राहतात. चला तर आज या समस्येची खरी कारणं समजून घेऊयात. पाहूयात घरातली व्यक्ती आपल्याला त्रास का देते. एक, मनात दडलेले गैरसमज. अनेकदा त्रास खरं तर काही कारण नसताना सुरू होतो. मनात काही कारणांमुळे गैरसमज वाढलेले असतात आणि ते बोलून न सोडवल्यामुळे गाठ अधिक घट्ट झालेली असते. यामुळे लहान लहान गोष्टी मोठ्या भांडणाचं रूप घेतात. कोणी ऐकून घेत नाही, स्पष्ट बोलत नाही. प्रत्येकाला वाटतं मी बरोबर, दुसरा चुकला. इगो आड येतो आणि अशाने अंतर वाढतं, कटुता वाढते, मनात राग साठत जातो आणि वागण्यातही तो दिसायला लागतो. कधीकधी समोरचा माणूस खरोखर वाईट नसतो, फक्त त्याची दुखरी बाजू आपण नकळत अधिक दुखावलेली असते. अशावेळी आपण एकमेकांना समजून घ्यायला हवं, पण तसं होत नाही. काय झालं असा साधा प्रश्नही विचारला जात नाही. म्हणून माझ्या मित्रांनो, तुम्हाला जर घरात असं वातावरण नको असेल तर एक पाऊल मागे या. मनातल्या गोष्टी मनात न ठेवता बोलून व्यक्त व्हा. एकदा शांत बसून मन मोकळं केल्यावर दोघांचाही त्रास कमी होतो. गैरसमज प्रेमाने संपतात, भांडणाने नाही. दोन, रागावर नियंत्रण नसणे. बऱ्याच लोकांना ना पटकन राग येतो. ते आपल्या भावना नियंत्रित करू शकत नाहीत. राग आल्यावर समोरचा कोण आहे, काय बोलतोय याचंही भान राहत नाही. मग शब्दांचे वार सुरू होतात आणि समोरचा प्रचंड दुखावला जातो.
कदाचित थोडी माणुसकी शिल्लक असेल तर नंतर त्याला पश्चाताप होतही असेल, पण त्याचा आता काही उपयोग नसतो. शब्दाने झालेली जखम खोल गेलेली असते. राग हे घर तुटण्याचे सर्वात मोठे कारण आहे. त्यात मग काय होतं, घरातला माणूस राग काढायला सोपा असतो, हा शेवटी कुठे जाणार असंही मानलं जातं आणि मग सगळी भडास काढली जाते. मित्रांनो, रागावर नियंत्रण ठेवायला शिका. त्या तेवढ्या अवघड वेळी शांत राहा, खोल श्वास घ्या, याचा नक्कीच उपयोग होतो. रागात बाहेर पडलेले शब्द विसरले जात नाहीत, त्यामुळे मनही दुखावली जातात. स्वतःवर नियंत्रण हेच सर्वात मोठं शस्त्र आहे. तीन, पैशांमुळे निर्माण होणारा तणाव. पैसा हा अनेक भांडणांचं मूळ कारण असतो. घरात पैसा कमी असेल तर तक्रारी वाढतात, पैसा जास्त असेल तरी अहंकार वाढतो. कोणी खर्चाबद्दल बोलतं, कोणी बचतीसाठी भांडतं, पण बोलणं प्रेमाने असेल तर समस्या सुटू शकते. पैशामुळे कोणतंही नातं खराब होऊ नये. काही लोक पैशाला प्रेमापेक्षाही वर मानतात, मग नात्यात कटुता आणि अविश्वास निर्माण होतो. आज सख्खे भाऊ बहीण वडिलोपार्जित पैशांसाठी, जमिनीसाठी एकमेकांचे वैरी झाले आहेत. एकाच घरातले रक्ताचे नाते आता एकमेकांचे पक्के वैरी झाले आहेत. मित्रांनो, घरातील शांतता पैशामुळे विकत घेता येत नाही. या उलट समजून उमजून घेतलेले निर्णय जास्त महत्त्वाचे असतात. पैसा जाईल आणि येईल, पण नाती तुटली तर ती परत जोडता येत नाहीत. मोठेपण पैशाचं नव्हे तर मनाचं हवं. चार, मत्सर, इगो आणि जेलसी. जेव्हा घरात एखादा माणूस दुसऱ्यापेक्षा चांगलं काहीतरी करतो तेव्हा घरातल्याच दुसऱ्याला ते सहन होत नाही. त्याच्या मनात मत्सर वाढू लागतो. त्याला इतकं कसं मिळतं अशी भावना मनात पिंगा घालू लागते आणि मग टोमणे, अपमान, वाईट बोलणं सुरू होतं. मत्सर नात्यांमधील विष आहे. मत्सर करणारा व्यक्ती स्वतःही शांत राहत नाही आणि दुसऱ्यालाही शांत राहू देत नाही. खरं तर प्रत्येकाचं नशीब वेगळं असतं. जगात कोणाचंही यश दुसऱ्याचं मूल्य कमी करत नाही, पण लोक हे समजूनच घेत नाहीत. मत्सर वाढला की माणूस कुणाचं चांगलं पाहू शकत नाही. मत्सर हा एक प्रकारचा आजारच आहे आणि समजूतदारपणा म्हणजे त्यावरील औषध. प्रेमाने पाहिलं तर सर्व जग सुंदर दिसतं. पाच, स्वतःचं मत इतरांवर लादणे. काही लोकांना वाटत असतं की फक्त तेच बरोबर आहेत. त्यांना दुसऱ्यांचं ऐकण्याची सवयच नसते आणि त्यांचं मत मानलं नाही की मग राग येतो, मग ते त्रास देऊ लागतात. घरातील लोक वेगवेगळ्या स्वभावाची असतात. प्रत्येकाची विचारसरणी वेगळी असते. सगळ्यांनी एकसारखं वागावं असं होऊच शकत नाही. अशावेळी एखादी व्यक्ती स्वतःचं मत सारखं लादत असेल तर नातं नक्कीच तुटतं. एकमेकांना समजून घेणं आणि आदर देणं महत्त्वाचं आहे. माणूस बदलत नाही, पण वागणं तर बदलता येतं.
अहंकार मोठा होऊ देऊ नका. घर म्हणजे स्पर्धेचं मैदान नाही. सहा. सतत तुलना करणे. पहा, तो किती चांगलं करतो, तू त्याच्यासारखा का नाहीस, अशी तुलना मनाची चिरफाड करते. तुलना केल्यामुळे समोरच्याच्या मनात कमीपणा निर्माण होतो, त्याचा आत्मविश्वास ढासळतो. घर आपल्याला आधार देण्यासाठी असतं, कमीपणा दाखवण्यासाठी नाही. प्रत्येकजण वेगळा असतो, त्याच्या क्षमतांप्रमाणे तो कामही करीत असतो. तुलना म्हणजे समोरच्याला छोटं करणं. घरात प्रेम वाढवायला हवं. थोडा आधार, थोडं प्रोत्साहन एवढंच पुरेसं असतं नातं टिकवायला. आपण बोललेला शब्द एखाद्याचं आयुष्य घडवू शकतो आणि उद्ध्वस्तही करू शकतो. सात. समजून न घेणे. आपल्याला त्रास तेव्हा होतो जेव्हा कोणी आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्नच करत नाही. प्रत्येकाच्या जीवनात काही संघर्ष, काही दुःख असतंच. मात्र काही लोक वरवर हसून दुःख लपवण्याचा प्रयत्न करतात. घरात एखादी व्यक्ती आपल्या दुःखावर फुंकर घालणारी असली तर आपल्याला किती मोठा आधार मिळतो. पण समजून न घेणं हे सर्वात मोठं दुखावलेपण असतं. एकमेकांच्या भावना समजून घ्या. आठ. जबाबदारी टाळणे. काही लोक घरातल्या ज्या जबाबदाऱ्या पाळायला हव्यात त्या पाळत नाहीत. कामं दुसऱ्यांवर ढकलतात. त्यामुळे राग, ताण आणि भांडणही होतात. घर म्हणजे सगळ्यांनी मिळून सांभाळायची जागा आहे. एकाने झेललं तर त्रास होतो. जिम्मेदारी सांभाळणं म्हणजे प्रेम. घरात मी नसून आपण असायला हवं. घरातली मोठी व्यक्तीच घराकडे लक्ष देत नसेल, उलट त्रास देत असेल तर घराचं नरक व्हायला वेळ लागत नाही. नऊ. प्रत्येक गोष्टीत टीका करणे. काही लोकांना कोणाचंही कौतुक करायची ॲलर्जी असते. ते फक्त चुका शोधतात. यामुळे एखाद्याचा आत्मविश्वास पूर्णपणे कमी होऊ शकतो. त्याला पुढे काहीच करण्याची इच्छा राहत नाही. त्याच्यामध्ये न्यूनगंड वाढू शकतो. टीका करणं सोपं आहे, पण प्रेमाने मार्गदर्शन करायला धैर्य लागतं. मित्रांनो, शब्द औषधही असू शकतात किंवा जखमही करू शकतात. दहा. तणाव आणि मानसिक थकवा त्रासाला कारणीभूत ठरतो. आजच्या जीवनात प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या तणावात असतो. कामाचा ताण, जबाबदाऱ्या, रोजच्या चिंता, मग हा ताण घरातल्या लोकांवर काढला जातो. हा ताण त्रास बनत जातो. यांच्यामुळे व्यसन वाढतं. माणूस चिडतो, ओरडतो, घरातलं वातावरण पार कलुषित होऊन जातं. अशा घरात थांबायची पण इच्छा होत नाही. घर ही तणावाची जागा बनू नये. घर सुरक्षित वाटायला हवं, भीतीदायक नाही. मित्रांनो, घरात शांतता आणि प्रेम मिळणं हेच सर्वात मोठं सुख असतं. बाहेरच्या लोकांनी दुखावलं तर आपण समजून घेऊ शकतो, पण घरातच त्रास मिळाला तर मात्र आपलं मन खचू लागतं, समोर अंधार दिसू लागतो. पण लक्षात ठेवा, प्रत्येक समस्येला उत्तर आहे. एकमेकांशी प्रेमाने वागा, गैरसमज दूर करा, रागावर नियंत्रण ठेवा, कौतुक करा, तुलना करू नका, समजून घ्या. घर म्हणजे युद्धभूमी नाही. घर म्हणजे सगळ्यांनी मिळून मिसळून प्रेमाने राहायची आपली अशी एक छोटीशी दुनिया असते. थोडं प्रेम, थोडा संयम, थोडं माफ करणं एवढंच पुरेसं असतं घर सुंदर बनायला.
मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.